अवघी पंढरी गजबजली, आषाढीसाठी भक्तजन चंद्रभागेत एकवटले. विठुनामाच्या गजरात पांढरी पंढरी दुमदुमली. मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते बुधवारी आषाढीची शासकीय महापूजा. पूजाची Pune जिल्हाधिकाऱ्यांवर तक्रार. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे विरोधात तक्रार. सुहास दिवसे यांच्याकडून मानसिक छळ झाल्याची तक्रार. विशाळगडावर हिंसाचार, सरकारकडून कारवाई. विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे फडणवीसांचे आदेश. हिंसाचारानंतर शाहू महाराज विशाळगडावर. रविवारी विशाळगडावर झाला होता गोंधळ. आंबेडकर काढणार आरक्षण बचाव यात्रा. राज्यभरात 25 जुलैपासून प्रकाश आंबेडकरांची यात्रा. पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात. अपघातग्रस्तांची मुख्यमंत्री शिंदेंकडून विचारपूस. वरळी अपघात प्रकरण, आरोपी कोठडीत. मिहीर शहाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी.